नमस्कार, माझं नाव उमेश जोशी, राहणार कोथरूड, पुणे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे चाकरमानी आणि बाप्पा. बाप्पा येणार म्हटल्यावर कोकणी माणूस काट टाकतो. आरत्यांचा स्वर मग आपोआप त्याच्या कानी घुमू लागतो. गावी जाण्याच्या ओढीपुढे सुट्टीची फिकीर नसते. ट्रेन, बस, स्वतःची गाडी, मिळेल ते वाहन चालते. मूर्तिशाळेतून वाजत गाजत बाप्पा येतात घरोघरी. चाकरमानी सुखावतो करून बाप्पाची सेवा परोपरी. सकाळ संध्याकाळ रोज चालते बाप्पाची पूजा आरती. भजनाचे सूर, टाळांचा गजर, सोबत उसळी आणि खिरापती. आप्तेष्टांच्या मित्रमंडळींच्या येता जाता घडतात भेटी. कधी आलात, कधी निघणार, प्रश्न नेहमीचेच असतात ओठी. एकत्र पंक्तीत जेवणाचा घरोघरी असतो वेगळाच थाट. केळीच्या पानात पक्वान्न अन आग्रहाचीही असते वेगळीच बात. बघता बघता दिवस सरतात आणि जाण्याची वेळ येते. पुढल्या वर्षी लवकर या हे गाऱ्हाणे मनापासून असते. कोकणी मेवा एखादं झाड चाकरमानी आठवणीने नेतो. पुढल्या वर्षीच्या गणपतीची तारीख कॅलेंडरमध्ये बघून ठेवतो. धन्यवाद.